घरणिकीचा राजा आहे. आज निमसोड मैदानातील एक नंबरचा मानकरी आहे आणि जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि राजेचा आज पायरा होता आणि सुंदर अशी गाडी पळाली आणि एक नंबरचा मानकरी झाला. तर काय सांगचाल दादा, आज एक नंबरचा मानकरी झाला तुम्ही आज निमसोड मैदान?
आनंदित आहे.
आनंदित आहे, नेहमीच आनंदित असता, नेहमीच तुमच्या इकडे राजाने नाव कमवून दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल काय सांगचाल आता?
हा. हा. काय नाही, त्याच्या पळाच्या जोरावर सर्वांची मनं जिंकले ते त्यांना. नेहमी आम्ही गुलालात राहावं एवढीच अपेक्षा आहे.
त्याची पण अपेक्षा आहे, तुमची पण अपेक्षा आहे आणि त्यांनी तुम्हाला कधीच नाराज केलं नाही.
हा हा, नाराज केलं नाही त्यांना. कसं आहे, जे प्रेम करणारे आहे, ते जे आशीर्वाद देणार आहे ते माणसाला, त्यांना हे नाराज करत
हा, जनजनाचा आशीर्वाद नेहमी पाठीशी आहेच.
नाही. पाठीशी आहे, देवाचा आशीर्वाद आहे.
अच्छा. तर काय सांगचाल अजून? 2 मिनिट कट करा, कट करा. तर काय सांगचाल, आजचा पायरा कसा जुळून आला, काय झालं नियोजन नक्की कसं काय?
पायरा आमचा परवा आम्ही सांगोलला गेलतो. सांगोलमध्ये पहिल्यांदाच असलं फायनलचं मैदान भरलेलं होतं.
हा,
तिकडल्या लोकांनी फायनल म्हणजे काय माहीत नव्हतं आणि ते पब्लिकासनी कसं ते आश्चर्य वाटत होतं.
अच्छा.
ते नवीन नवीन हा नवीनच हा पब्लिक हा उत्सुक झालेलं आणि खालनं गाड्या सुटल्या आणि त्यांच्यातली त्यांच्यात जरा वाद झाला आणि ते पब्लिक सगळं फाटीत आलं.
हा, नवीन बैल, नवीन आणि नावातली बैल आहेत, पाहण्यासाठी पब्लिक उत्सुक असत. हा,
गाडी दोन टांग्यानं पुढे पळत असताना पब्लिक फाटीत आल्यामुळे बैलाला फाटी दिसली नाही, पळताना फाटी दिसली नाही, त्याच्यामुळे आमच्या गाडीनं मार खाल्ला.
अच्छा. बैलाला पळत पळ.
तिथे जर आम्ही नाराज झालो.
हा,
मग माझा मेवणा बाबू शेठ आणि मी साईडला जाऊन आम्ही दोघांनी पायरा करायचं कोणता संग तर ठरवलं आणि मग जीवन ड्रायव्हरला फोन केला बाबू शेठनं आणि असं असं आपण मैदानाला पोळे म्हणून बोललो.
अच्छा.
ते म्हणले पोळूया.
हा,
असं पायरा आमचा ठरला आणि आम्ही इथं मग आज गाडी आणली. गाडी चांगली पळाली, गाडीने एक नंबर केला. आम्हाला आज आनंद वाटला. ते जरा नाराज झालो होतो कारण आम्ही पुसेगावला हिंद केसरी एवढ्या 1001 गाडीत एक नंबर करून आम्ही जर तिथं जाऊन जरा काही कारणास्तव मन नाराज झालं.
थोडं जरा मन नाराज होतं पब्लिक मुळे, असू द्या.
पण आता काय उत्सुकता असते, पण कसं आहे त्याचं ते फॅन्स हे ते असते ते कसं जरा त्यासनी वाटलं राजा आहे पळाव मागं वाढवं तिडवं ते पळाल्यामुळे जरा होत असते 19-20 कधीतरी होणारच आहे.
पण आता कसं प्रत्येकाला उत्सुकता असतेच की नवीन बघण्याची. हा हा, आता आपल्याकडे होत नाही कारण की आपल्याकडे नेहमी मैदान असतात, बाहेर गेशन असतं, पब्लिकला कंट्रोल केलं जातं.
हां, त्याच्यामुळे ते हां ते कसं आपल्या भागात होत असते नेहमीच मैदान, त्या भागात पहिलंच मैदान तेवढं मोठं होतं.
हा हा, त्याच्यामुळे थोडं जरा
तिकडच्या लोकांनी जरा ते उत्साह होता, त्याच्यामुळे ते जरा झालं. मग आम्ही जरा परत सगळीच आमची नाराज झाली टीम
असू द्या.
किती जण होते?
आणि परत मग आम्ही असं केलं. आज आमच्या बैलांना आम्हाला परत आणखीन आनंदी केलं एक नंबर करून.
आता झाले ते 4-5 जण झाले. अजून धनाजी पिसाळ अजून उभाच आहे.
चालतं, ठीक, चालतं. सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक नाही आलो निमसोड मध्ये आणि निमसोडचा फायनल झाला आणि ह्या फायनलचा एक नंबरचा मानकरी जीवन ड्रायव्हर निनामकर यांचा सुंदर आणि घरणिकीचा राजा अशी सुंदर अशी जोडी पळाली आणि आज एक नंबरचा किताब त्यांनी मिळवलेला आहे. आपल्यासोबत जीवन ड्रायव्हर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय तुमचं काय सांगचाल आजच्या गाडीबद्दल, आजचा पायरा कसा जुळला, काय झालं?
परवाच्या मैदानाला जरा आमचा घोटाळा झाला.
हा.
सांगोला गेलो होतो आम्ही लांब.
अच्छा.
तिथं जरा गाडी आपली फायनलला शिमीला कडन आली, त्यामुळे जरा घोटाळा झाला. म्हणून ती बाबू शेठचा बी मला फोन आला, मी बी त्यांना म्हणलं, त्यांच्या बी गाडीनं मार खाल्ला होता, आमच्या बी खाल्ला होता.
अच्छा.
म्हणलं एवढं मैदान करूया. पहिलं बी आम्ही एक मैदान केलं होतं मायणीचं, तिथं बी आमच्या गाडीने एक नंबर केला होता. आजचं दुसरं मैदान घातली गाडी, तिथं बी आमच्या बैलांनी एक नंबर केला. गटकडनं काढला होता, शिमीकडनं नाही, शिमी 4 नंबर तासाव गाडी आमची चांगली पळाली.
गाडी छान पळाली आज.
हो.
फायनलला सुद्धा गाडी पळाली छानपैकी. बाकी काय, आज ड्रायव्हर कोण होतं, कसं काय?
अच्युत ड्रायव्हर होता तिथं.
अच्छा.
मायणीत बी अच्युतनं आणली होती, आज बी अच्युतनं आणली.
अच्छा, आज मिळालं.
अच्युत.
मग आता ह्या पायऱ्याविषयी कसं काय जुळलं?
पायरा म्हणजे परवा बाबू शेठचा आणि माझा फोन झाला, मग तिथं आमच्या दोन्ही बी गाडीने मार खाल्ला की बाबू शेठ म्हणले आपण गाडी परवा पळवायची का? तर म्हणलं आमचा बी घोटाळा झाला होता, त्यांचा बी झाला होता, म्हणून म्हणलं पळवूया ही मैदान करूया. आमचा बैल मी नाही पळवत दाट, शक्यतो 7-8 दिवसानंच बैल पळवतो, पण परवा जरा घोटाळा झाल्यामुळे म्हणलं पळवूया. तो बी बैल नामांकित आहे, चांगला आहे, त्यांनी शब्द करूया मैदान नाही काय.
आता पुढच्या मैदानात कुठं आपल्याला हा पायरा परत कधी बघायला मिळेल अंदाजे?
हा पायरा जरा ही 23 तारीख 26 तारीख झाल्यावर भेटेल, कारण तो बैल उद्या आता मुंबईत जाणार आहे.
अच्छा.
आज पळवायचाच नव्हता, पण आता शब्द गेला होता पळवूया म्हणून.
हा,
आता उद्या मुंबईत जाणार, 26 तारखेला बैल संध्याकाळी परत माघारी. मग 26 तारीख हा आल्यावर परत आम्ही हा ही गाडी पळवू कुठेतरी एक मैदानात.
बिनजोडसाठी चालतंय. तुम्हाला बिनजोडसाठी शुभेच्छा.
धन्यवाद,
आणि आज सुंदर अशी गाडी तुमची पळाली आणि एक नंबरचा मानकरी झाला, त्याच्याबद्दल सुद्धा माझ्या चॅनल तर्फे तुमच्या सगळ्यांचे आभार. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.